आज gadhinglaj नगरपालिकेमध्ये आपण पाहतोय नगराध्यक्ष आणि या नगरसेवकांची इथे मिरवणुकीने इथे कार्यालयीन एंट्री झालेली आहे. आणि आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ज्या महिला आहेत माझ्या मागे उभारलेल्या आहेत, शबनमताई आहेत, रुपालताई आहेत, अरुणाताई आहेत, त्यानंतर आरतीताई आहेत, मीनाक्षीताई आहेत, स्नेहाताई आहेत आणि दर्शनाताई आणि सुजाता मांगले अशी ही जी महिलांची टीम आहे, ही टीम ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची gadhinglaj नगरपालिकेमध्ये आता नव्या पद्धतीने एंट्री केलेली आहे. यामध्ये रुपालीताई ज्या आहेत ह्या 10 वर्षे नगरसेविका राहिलेल्या आहेत. जर बाकी जर महिला जर आपण पाहिल्या तर ह्या ज्या महिला आहेत ह्या नवीन आहेत, याशिवाय यंग आहेत. ही यंग ब्रिगेड जी टीम आहे ही आता नगरपालिकेमध्ये समाजकारण राजकारण करण्यासाठी gadhinglaj शहराला विकासाच्या दिशेने नेण्यासाठी ही सज्ज झालेली आहे. आज पक्ष प्रवेश केलेला आहे. तर ताई आज नगराध्यक्ष पदासह तुम्ही सर्वांनी नगराध्यक्षांच्या सह तुम्ही सर्वांनी इथे कार्यालयीन प्रवेश केलाय, मोठ्या वाजत गाजत मिरवणुकीने इथे येऊन तुम्ही प्रवेश केलाय. कसं वाटतंय आज पहिलाच दिवस आहे पालिकेमध्ये तुमचा आणि जी काही व्हिजन घेऊन तुम्ही आलाय ते कशा पद्धतीने पूर्ण करण्याचा आपला संकल्प असेल?
आज जे नगरपालिकेत आमचा राष्ट्रवादी पक्षाचा जे मोठ्या प्रमाणात वाजत गाजत मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे, खूप छान वाटतंय, खूप आनंदाचं वातावरण आहे नगरपालिकेमध्ये. आणि आमचं खऱ्या अर्थानं आजपासून नगरसेवक पदाचं काम आजपासून सुरू होत आहे. जे काय आम्ही प्रचाराच्या दरम्यान किंवा त्याच्या आधी नंतर असू दे, जे काही विजन आम्ही घेऊन आलो आहोत आणि जे काही आम्ही आश्वासनं दिली आहेत लोकांना ते सगळे 100% पूर्ण करणार आहे. स्पेशली महिलांचे जे समस्या असतील ते आम्ही 8 नगरसेविका मिळून उचलून धरून सगळे काम पूर्ण करणार आहोत. आणि जे काही आम्ही लोकांना आश्वासनं दिले आहेत ते काम पूर्ण करण्यासाठी आमचे पाठीशी असलेले आमचे मुश्रीफ साहेब पूर्णपणे खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा राहून सगळे काम पूर्ण करतील असे आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
सगळ्याच नगरसेवक नगरसेवकांनी हातात हात घालून आम्ही प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता जो उत्साह आहे तो 5 वर्षा संपेपर्यंत तोच उत्साह राहील. सगळ्या gadhinglaj नगरीतील सर्वच नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आमचे मार्गदर्शक हिमालयासारखे आमच्या पाठीशी जे उभे आहेत, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमाने त्यांच्या सहकार्याने आम्ही पूर्ण नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्ष साहेब सर्वजण मिळून gadhinglaj नगरीचा विकास करणार आहोत.
खूप छान वाटतंय की आजपर्यंत मिस्टरांनी जे 15 वर्ष काम केले त्या कामाची पोचपावती आज नागरिकांनी आम्हाला 11 नंबर प्रभागातील सर्व नागरिकांनी दिलेले आहेत. त्या सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानते. आम्ही जी राष्ट्रवादीसोबत युती केली, साहेबांचं काम बघून आम्ही राष्ट्रवादीसोबत जाण्याचा विचार केला. आतापर्यंत आम्हाला साहेबांनी जी साथ दिली ती अशी साहेबांनी सगळ्या म्हणजे आमच्या सगळ्या मागण्या किंवा आश्वासनं असतील आमची, काय आम्ही जी 11 नंबर प्रभागासाठी लागणारी काही सुद्धा मदत असेल ते आश्वासन साहेबांनी दिलेले आहे पूर्ण करण्याचं. आणि साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रभागातील विकास करण्याचा प्रयत्न करेन, सगळ्या असलेली कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
खूप छान वाटतंय. आम्ही सगळ्यांनी आठही जणींनी हातात हात घालून आम्ही प्रवेश केला आहे नगरपालिकेमध्ये. आम्ही आमची साथ आम्ही ही 5 वर्ष अशीच राहणार आहे आणि मुश्रीफ साहेबांसारखे दैवत आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला काम करण्यामध्ये अतिशय आनंद राहणार आहे. आणि आमच्या प्रभागामध्ये जो काही समस्या असतील, ज्या करून महिलांच्या असतील, त्या आम्ही पूर्ण करू.
दाखवण्याचा प्रयत्न करणे आणि त्यांची जे काही अडचणी असतील ते आम्ही पूर्ण करू.
जे काही 8 जणी आहेत त्या 8 जणांनी हातात हात घालून त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि प्रभागासह शहराचा विकास करण्याचा संकल्प आहे. काय सांगताय अरुणाताई, खूप दिवसापासून तुमचं सामाजिक कार्य आपण बघतोय, पक्षाच्या माध्यमातून पक्षाचं विस्तारीकरण असेल किंवा पक्षाचे ध्येय धोरणे पोहोचवण्याचं काम करताय आणि आता पहिल्यांदाच तुम्ही या नगरपालिकेमध्ये एंट्री केलाय, कसं वाटतंय? याआधी खास करून सुनील चौगुले सुद्धा तुमच्यासोबत असायचे, कावेरी चौगुले सुद्धा असायचे, कसं वाटतंय आज प्रवेश केलाय? सुनील दादांचं एक व्हिजन होतं, ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने काय बोलताय?
आमचे दैवत श्री मुश्रीफ साहेब यांच्या आशीर्वादाने मी प्रभाग क्रमांक 2 मधून निवडून आलेले आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील जे काही समस्या असेल ते मी पूर्ण करण्याचे पूर्णपणे आव्हान देते. मी गेली 9 वर्ष सातत्याने या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहत होते. माझे सहकारी मिस्टर सुनील चौगुले हे माझ्याबरोबर आम्ही दोघेही काम करत होतो. त्यांच्या मिसेस कावेरी चौगुले आधी निवडून आलेल्या होत्या. त्यांच्यासोबत मी माझ्या प्रभागात खूप कामे केलेले आहेत. पण दुर्दैवानं ह्या वर्षी मला सुनील चौगुलेंची साथ लाभली नाही. माझे मिस्टर येऊ शकत नव्हते प्रत्येक कार्यात, त्यामुळं मला फक्त सुनील चौगुलेंची खूप मोठी साथ होती. ती खूप मोठी खंत ह्या वेळेला मला लागली आहे. त्यामुळं मी सुनील दादांची जे काही विजन होते किंवा जे काही आम्ही दोघांनी काम करण्याचं आश्वासन केलेलं होतं ते मी प्रभाग क्रमांक 2 मधून पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. प्रभाग क्रमांक 2 मधून मला खूप मोठ्या संख्येनं, खूप मोठ्या फरकानं निवडून दिलं, त्याबद्दल मी त्या पूर्ण सगळ्या नागरिकांचं मनापासून आभार मानते आणि इथून पुढे त्यांच्या पूर्ण समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
प्रथमतः मी साहेबांचे आभार मानेन की त्यांनी विश्वास ठेवून आमच्या दोघांना 2 तिकीटं दिली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. दोन्ही प्रभागात दोन्ही मतदारांनी आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून मताधिक्याने आम्हाला निवडून दिले, त्याबद्दल आम्ही प्रथमतः नागरिकांचे आभार मानते. आणि ह्या आम्ही सगळ्या मिळून 8ही जणी मिळून यापुढे साहेब जे सांगतील ते कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, आमच्या वार्डातील कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
मी शबनम अल्ताफ सय्यद, माननीय हरुण इस्माईल सय्यद यांची मी सून आहे. माझ्या पाठीशी 40 वर्षाचा अनुभव आहे जो हरुण इस्माईल सय्यद यांचा आहे. कारण त्यांनी मला नेहमी सांगितलेलं आहे की कशाप्रमाणे कामं करायची, हे मी 15 वर्ष झाले त्यांच्याकडून मी शिकतही आले आहे. नेहमी गरिबांची कशी मदत करायची, अडीअडचणीला त्यांच्या कसे धावत जायचं, हे मी त्यांच्याकडूनच शिकलं आहे. आणि मी याच्या अगोदरही म्हणजे हे पद नसताना देखील मी गोरगरिबांच्या आमच्या गल्लीतल्या लोकांशी मी नेहमी चांगल्या रीतीनेच वागली आहे. आमच्या प्रभागातून ज्या महिलांनी, ज्या पुरुषांनी, ज्या वृद्धांनी आणि ज्या वडीलधाऱ्या माणसांनी मला प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं आहे, त्यांचं तर पहिल्यांदा मी आभार मानते. त्यांनी माझ्यावरही विश्वास दाखवला आहे. ज्याप्रमाणे त्यांनी माझ्या सासऱ्यांच्यावर विश्वास दाखवला त्याप्रमाणे त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे. त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. माननीय हसन मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनानुसार जी सरकारी योजना असतील त्या मी सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. आणि मी हा संकल्पच केलेला आहे की मी कुठल्याही गोरगरिबावर कधी अन्याय होऊ देणार नाही. नेहमी त्यांच्या मदतीशी मी धावत राहीन आणि त्यांनी लावलेली माझ्याशी आस मी ती निश्चयानेच पूर्ण करेन.
तर आपण पाहिलं की ज्या 8 महिला आहेत, या 8 महिलापैकी आपण बघितलं तर रुपालीताई या 10 वर्षाचा अनुभव आहे. अन्यथा या बाकी ज्या आहेत या महिला नवक्या आहेत. पण आपण इकडून चालू करू, दर्शनाताईंच्यापासून चालू करू. दर्शनाताईंचं काम सुद्धा खूप चांगलं आहे. विविध बचत गटाच्या माध्यमातून दर्शनाताई या कुंभार गल्ली आणि त्या परिसरामध्ये कार्यरत आहेत. याशिवाय गणेश मंडळ आहेत, या मंडळाच्या माध्यमातून सुद्धा दर्शनाताईंचं मोठं काम आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर स्वातीताई आहेत. तर स्वातीताईंचं आपल्याला तर माहितीच आहे, त्यांचे मिस्टर जे आहेत हे मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत. विविध आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं काम हे ताईने केलेलं आहे. त्यामुळे नौक्या म्हणता येणार नाही, त्या देखील त्याच पद्धतीने त्याच धडाडीने काम करतील असं वाटते. मीनाक्षीताई आहेत. मीनाक्षीताई ज्या आहेत ह्या मीनाक्षीताई एका शिक्षण संस्थेमध्ये त्या कार्यरत आहेत. शिक्षिका म्हणून त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात. त्याशिवाय त्यांना सामाजिक कार्याचा हा वारसा आहे. त्यांचे पती जे आहेत हे नगरसेवक होते. त्या माध्यमातून त्यांनी विविध सामाजिक विधायक कार्य करत आलेले आहेत. त्यांचे जे धीर आहेत संदीप कुराळे हे देखील चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि आपण पाहिलं तर आरतीताई आहेत. आरतीताईंचं काम सुद्धा खूप मोठं आहे. त्यांचा राजकीय वारसा खूप मोठा आहे. त्यांची जी फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे, यानी की माहेरचं जे फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते देखील सामाजिक आणि राजकीय आहे. याशिवाय आपण इकडे सासरे आल्यानंतर सुद्धा त्यांचं देवगोंडा कुटुंब जे आहे हे देखील सामाजिक राजकीय कुटुंब आहे. विविध सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन देवगोंडा कुटुंब नेहमीच गडहिंग्लजकरांच्यासाठी एक महत्त्वाचं कुटुंब म्हणून ठरत आहे. वेगवेगळ्या मंडळांना मदत करणे, याशिवाय तालमीतील पैलवान घडवणे, याशिवाय विविध सामाजिक विधायक कार्यात देवगोंडा कुटुंब आहे. त्यानंतर शबनमताई तर आहेत आपल्याबरोबर. त्या तर माहिती आहे अरुणबाईंचा 40 वर्षांचा हा राजकीय वारसा आहे. घरामध्ये कायमच त्यांच्या सामाजिक राजकीय घडामोडींची बारीक सारीक गोष्टी ह्या शबनमताईंना माहिती आहे. त्यामुळे त्या देखील सर्वसामान्यांच्यापर्यंत किंवा सर्वसामान्यांना न्याय देण्यात कुठे कमी पडणार नाही. त्यानंतर रुपाली त्यांचा तर 10 वर्षाचा अनुभव आहे. याशिवाय पती जे आहेत उदयदादा परीट यांचं देखील खूप मोठं काम आहे आणि त्या माध्यमातून आजपर्यंत समाजामध्ये विविध कामंही रुपाली त्यांच्या किंवा उदयदादांच्या माध्यमातून झालेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्या माध्यमातून होऊ शकतो असा विश्वास आहे. त्यामुळे एकाच सभागृहामध्ये नवरा बायकोंना, पती पत्नींना दोघांना येथे पाठवण्यात आलेले आहे. आणि आपण पाहिलं तर अरुणाताईचं काम हे खूप दिवसापासून आहे. त्यांचा देखील आपण बाहेरचा जर वारसा बघितला तर तो देखील राजकीय आहे. त्यानंतर त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सक्रिय आहेत. एक वेळ त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांना छोट्या कमी मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला होता, पण त्यांनी हार न मानता पुन्हा समाजसेवेमध्ये राहिलेले आहेत, सामाजिक कार्यात राहिलेले आहेत, महिलांची कामं करत राहिलेले आहेत. आणि आता आपण पाहतोय त्यांनी विजय संपादन केलेला आहे. आणि सुजाता मांगले त्यांचा देखील फॅमिली बॅकग्राऊंड जर बघितलं किंवा त्यांचा जो सामाजिक राजकीय जर वारसा बघितलं तर त्यांचे वडील जे आहेत हे वडील 35 वर्ष जकेवडे गावचे सरपंच आहेत. याशिवाय त्यांचे जे मिस्टर आहेत ते विविध मंडळाच्या माध्यमातून सामाजिक विधायक कार्य करत असतात आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहण्याचं काम जे आहे ते या सुजाता मांगले करत असतात आणि सुजाता मांगलेंना खूप मोठ्या फरकाने प्रभाग 3 मधून निवडून आलेले आहेत आणि गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी सुजाताताई सुद्धा कुठे कमी पडणार नाही. तर आपण आता पाहिलं तर आठीच्या महिला ज्या आहेत ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनात गडहिंग्लजला विकासाच्या दिशेने पुढे नेण्याचा प्रयत्न करतील असा संकल्प आज या कार्यालयीन प्रवेशानंतर या आठही महिलांनी केलेला आहे.